आणण्याचा प्रयत्न करा. आपल्या राज्यामध्ये दोन पक्ष फोडण्याचं पाप ज्या भारतीय जनता पक्षाने केलंय त्यांना धडा शिकवायचा हे महाराष्ट्रातल्या मराठी माणसाने ठरवलेलं आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी पक्ष निर्माण केला. पूर्णपणाने त्यांनी आपला पक्ष वाढवण्यासाठी आयुष्यभर कष्ट घेतले. त्यातल्या काही लोकांना ईडीचा आणि बाकीचा आमिष दाखवून बाजूला केलं आणि सरकारही पाडलं आणि पक्षही फोडला. पक्षफुटीसाठी दहावा जो घटनेतला कलम आहे त्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की एका पक्षातनं जर कोणी बाहेर गेलं तर तो डिस्क्वालिफाय होतो.
ह्या बहादरांनी काय केलं, तो सगळा पक्षच त्यांच्याबरोबर देऊन टाकला आणि जे खरे प्रामाणिक राहिले ते खरे प्रामाणिक मागे राहिले. दुसऱ्या बाजूनं वर्ष होत नाही तेवढ्यात राष्ट्रवादी फोडली आणि म्हणून मशाल आणि tutari वाजवणारा माणूस ही नवी चिन्ह या दोन नेत्यांना हातात घ्यावी लागली. आज उद्धव ठाकरे जात आहेत, सर्व ठिकाणी हजारोच्या लाखोच्या संख्येने लोक त्यांचं भाषण ऐकायला येतात. पवारसाहेब जातात त्या ठिकाणी देखील एवढीच गर्दी वेगवेगळ्या भागात व्हायला लागली आहे. राहुल गांधी जातात तेव्हा पण तेवढाच प्रतिसाद त्यांना मिळतोय. याचा अर्थ माझ्यासारखा कार्यकर्ता हे काढतोय की मराठी मनाने महाराष्ट्रातल्या लोकांनी ठरवलेलं आहे, यंदा भारतीय जनता पक्षाला आपण सत्तेतनं बाजूला काढायचं. भारतीय जनता पक्षाने गेल्या दहा वर्षात ज्या चुकीच्या गोष्टी केल्या त्या दुरुस्त करण्यासाठी या नव्या महाविकास आघाडीला संधी द्यायची आणि त्यासाठी आपण सगळेजण थोडासा सात तारखेपर्यंत जोरात काम करावं. आमच्या जसं मी अभिजितचं सांगितलं तसं अनेक ठिकाणी मोठे पुढारी गप्प बसले की ओळखून जायचं, काहीतरी त्याकडे पोचलेलं आहे. कधी बाहेर येणं म्हटलं की समजायचं की त्याला त्रास झालाय, त्याला दम दिलाय किंवा काहीतरी झालेलं आहे. त्यामुळं आपल्या लढाईची मदार ही सगळ्या तुम्हासारख्या कार्यकर्त्यांच्यावर. त्यामुळे लढाई तुम्ही सगळे कराल, तुमच्या खांद्यावर ही महाविकास आघाडीची मदार आहे. तुम्ही जोराने काम करा. खरं सांगू का, ही महाराष्ट्रातली लढाई ही आता जनतेनेच हातात घेतलेली. आतापर्यंत जे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यातले काही भाग इथं निवडणुका झाल्या, काँग्रेसचा ह्या भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून येईल असं एकही उमेदवार जरा गडकरीच आले तर येतील असं लोक म्हणतात, बाकी कुणाबद्दलही शाश्वती नाही असं आतापर्यंत झालेल्या दोन तीन राऊंडमध्ये आपल्याला अनुभव आलाय. आता राऊंड आहे उद्याच्या सात तारखेला आणि नंतर तेरा तारखेला आणि वीस तारखेला, मग महाराष्ट्रातल्या निवडणुका पूर्णपणाने संपतायत. तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे की सात तारखेला उष्णता आहे मला मान्य आहे, बाहेर पडणंही अवघड आहे, पण मी जळगावला गेलो त्यावेळी त्रेचाळीस डिग्री सेंटीग्रेड तापमानामध्ये पंचवीस एक हजार माणसं अर्ज भरायला आली होती. म्हणजे आत्ता आपलं सदतीस अडतीस डिग्री सेंटीग्रेड असेल, चाळीस आहे, तिकडं त्रेचाळीस चव्वेचाळीस डिग्री सेंटीग्रेड पोचलं तरी माणसं उन्हातनं उमेदवाराच्या बरोबर चालत अर्ज भरायला जातात. त्यामुळे लोकांचा उत्साह असल्याशिवाय हे शक्य नाही. आज कांद्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला, गुजरातचाच कांदा परदेशी टाक पाठवायचा एवढाच निर्णय घेतला. म्हणजे भारतातल्या दुसऱ्या राज्यात जे कांदे होतात ते महत्वाचे नाहीत, त्यांना गुजरात शिवाय पलीकडे काही दिसत नाही. अशी आजची या देशातल्या शेतकऱ्यांच्या बद्दलची भारतीय जनता पक्षाची वागायची नीती आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी थोडासा अभ्यास करा. जे त्रास झालाय, जी दुजाभाव झालाय, महाराष्ट्रावर अन्याय झालाय, महाराष्ट्रातले उद्योग बाहेर पळवण्याचा उद्योग झालेला आहे, ते सगळे प्रश्न सोडवण्यासाठी एकच उपाय, ते म्हणजे कमळाचा पराभव. आणि कमळाचा पराभव करताना tutari वाजवायची आहे आणि त्या tutari वाजणाऱ्या माणसाच्या चित्रावर शिक्का मारत असताना धैर्यशील मोहिते पाटलांच्या सारखा एक नवा चेहरा आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करायला दिल्लीला पाठवत असताना मी आपल्याला विश्वास देतो, या मतदारसंघाच्या सगळ्याच प्रश्नाला पाठपुरावा करण्याचं काम धैर्यशील mohite patil उत्साहाने करतील आणि आपल्या सगळ्या सोलापूर जिल्ह्याचं Rashtrawadi Congress पक्षाचं गणितही दुरुस्त करतील असा विश्वास आहे. आमचे मित्र पक्ष शिवसेना, काँग्रेस आणि आता प्रहार हे हातात हात घालून काम करतायत, पण बरोबर भारतीय कम्युनिस्ट पक्ष आपले आहे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे, समाजवादी पार्टी पण आपल्या बरोबर आहे, शेका पक्ष पण आपल्यावर आहे आणि आमचे निकाळजेंचा रिपब्लिकन पार्टी ए गट हा देखील आपल्या बरोबर आहे. अनेक आंबेडकरी विचाराचे डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया म्हणून आमचे कुमार कांबळे आहेत, त्यांची पार्टी आमच्या बरोबर आहे. असे सगळे आंबेडकरी विचाराचे नेते, अनेक दलित नेत्यांचा पाठिंबा या महाविकास आघाडीला आहे, कारण ते निवडून आल्यावर संविधान बदलतील याची खात्री आता भारताला झालेली आहे. अकरा जण उमेदवार खासदार यांनी भाषणं केली आहेत की आम्हाला दिल्लीला जायचं, संविधान बदलायचं, आम्हाला दिल्लीला जायचं, आंबेडकरांची घटना बदलायची. म्हणजे ह्यांना एवढी घाई झालेली आहे दिल्लीला जायची की आंबेडकरांची घटना बदलण्यासाठी, ज्या आंबेडकरांच्या घटनेमुळं हे दोन हजार चौदा साली निवडून आले, ती घटना पायदळी तुडवण्यासाठी हे सगळे अधीर झालेले आहेत. आणि म्हणून या देशातल्या सगळ्याच लोकांनी भारताचं संविधान वाचवण्यासाठी, भारतातलं सर्व धर्म समभाव टिकवण्यासाठी भारतीय जनता पक्षाचा पराभव करायचा निकाल घेतलेला आहे, त्यात तुम्ही सगळे सहभागी व्हा एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.